सोनवली परिसराच्या आजूबाजूला जे पूरग्रस्त राहत होते त्यांना याच ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी आपण सध्या आलेलो आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. B S U P म्हाडाचे जे आहेत ही घरं आहेत आणि याच ठिकाणी जे आहेत काही ज्या फॅमिल्या होत्या, काही जे कुटुंब होते त्यांना इथे स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. अर्थात अजून सध्या जर आपण आता बघितलं तर पावसाचा वेग हा थोडासा कमी झालेला आहे आणि त्यामुळे होऊ शकते की पूर परिस्थिती ही निर्माणही होणार नाही. तर जे जे काही घरं आलेले आहेत तिथे, जे काही कुटुंब आलेले आहेत ते आपण बघत आहात की त्यांचा सामान वगैरे जे आहे त्यांनी अशा पद्धतीने हातगाडीवर जे आहे ते ते घेऊन आलेले आहेत आणि अजूनही जे कुटुंब आहे त्यांना स्थलांतरित करण्याचं काम इथे सुरू आहे. सध्या आपण B S U P ची जी म्हाडाची घरं आहेत सोनवली परिसरापासून फक्त आपली जी नदी आहे ना त्या नदीपासून थोड्याशा अंतरा जास्त अंतरावरती ही आहे, जेणेकरून इथे पावसाचं पाणी हे शिरणार नाही. यांची जी घरं आहेत ती अगदी नदीच्या आजूबाजूला होती. आपण मध्ये जाऊन बोलण्याचा देखील प्रयत्न केला परंतु कोणीही अशा मनस्थितीमध्ये नाहीये सध्या की ते आपल्याशी बोलू शकतील. एक चिमुकला आपण त्याच्याशीच बोलूया. इकडे ये. काय नाव तुझं?
हर्ष.
हर्ष, तू कुठे राहतो? तिथे कुठे राहायचा?
पहिल्या चाळीत, सवन चाळीत.
कुठे आता?
हा,
कुठे आता राहतोस कुठे?
आता तिथं आता इथं आयला राहिलं.
म्हणजे आता तुम्हाला इथे आणलंय ना त्यांनी, आधी कुठे राहत होतास तू?
हा, आता आधी तिथंच राहायचो.
कुठे चाळीमध्ये ना?
हा
कुठे ते नदीच्या एकदम बाजूलाच होतं का?
हा, नाही, नदीच्या इकडं चाळ आहे ना पहिले ती सव्यान चाळ, त्याच्यात राहायचो.
नदीच्या हा, मग तिथे काय पाणी घुसलं होतं घरांमध्ये?
नाही, वरतीपर्यंत आलता म्हणून ते बोलले इकडे या, मग इकडे आलो.
मग इकडे काय नाव काय नाव तुझं?
हर्ष.
हर्ष ना? मम्मी पप्पा कुठे आहेत? मम्मी पप्पा काय करतात?
पप्पा घ- घरी आहेत.
काय करतात पप्पा? काम काय करतात?
कलरचं काम.
कलरचं काम करतात. आणि आई काय करते?
आई घरीच आहे.
घरी असते. किती भावंड आहात तुम्ही?
मी आणि माझा एक वरती भाऊ गेला आणि बहीण मावशीकडे आहे.
मग आता इथे काय काय आहे तुम्हाला राहायला? घर कसं आहे इथे?
भाई आहे, मोठा आहे.
मोठं घर आहे. पहिले घर होतं त्याच्यापेक्षा ठीक आहे.
हाय, बरं आहे.
स्वच्छता आहे?
हा, केलं साफ.
केलं, साफ केलं त्यांनी?
हम्म.
काय सांगितलं तुम्हाला त्यांनी आता? इकडे ये ना तू, इकडे ये, तू ओला होतोय.
ते बोलले
काय सांगितलं तुम्हाला त्यांनी?
ते बोलले का तिकडं असं हे बोलले ना का तुम्ही माडामध्ये जावा, माडामध्ये आलो आम्ही.
म्हाडामध्ये आलात, मग तुम्हाला घ्यायला आले होते का ते इथून?
नाही, ते बोलले फक्त आम्हाला येऊन बोलले असतील का तुम्ही जाऊन माडामध्ये राहा आपला आपला सामान घेऊन.
म्हणजे त्यांनी फक्त सांगितलं तुम्हाला की तुम्ही जाऊन म्हाडामध्ये.
हा, पहिले इथं आले, मग तिकडं आले खाली.
हा, ठीक राहील. तुमच्यासोबत अजून किती किती कुटुंब आहेत? म्हणजे तुझे किती मित्र मैत्रिणी कोण कोण आहेत अजून?
आहेत तिकडे ते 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 वरती जातात ना थोडे पुढं एकदम.
किती जण आहेत? किती घरं असतील तरी?
भरपूर आहेत.
भरपूर जण आहेत.
हम्म.
दोन तीन चाळ आहेत का तिथे जवळ?
नाही, भरपूरच चाळी त्या.
खूप चाळी आहेत. मग सगळ्यांना इकडे बोलवलंय त्यांनी आता.
हा, ते फक्त एकच चाळीचे केलेत, आता माहिती नाही ते येत आहेत का नाही.
हर्ष, तू कितवीला जातोस?
मी आता सातवीत जाईल.
सातवीला जातो. कोणत्या शाळेत आहे तू?
मी इथल्याच हॉस्टेलला म्हणजे.
हॉस्टेलला आहेस तू?
हम्म.
छान, खूप छान बोलतोय तो. आणि सध्या बघा परिस्थिती कशी आहे की सोनवली परिसरामध्ये जे आहे पूर परिस्थिती निर्माण होऊ शकत होती, आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ शकत होती, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणाहून इकडे स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. सध्या आपल्यासोबत हर्ष होता आणि हर्षने आपल्याला माहिती दिलेली आहे. मग तुमचं किती सामान आलं आहे इथे?
भरपूर आला.
अजून राहिलाय का सामान काही?
हा, राहिलाय.
मोठं मोठं सामान काय आहे तुमच्या घरामध्ये?
हाय, टी व्ही आहे, अजून आहे भरपूर आहे.
किती किती जण आहेत बोलता घरामध्ये? किती जण राहतात?
माझी बहीण, माझा भाऊ आणि पप्पा आणि मामा.
एवढे जण राहतात तुम्ही एका घरामध्ये?
हा हा.
तू सावलीत जा, सावलीत सावलीत मध्ये इकडे जा, शेड खाली. तर दादा दोन मिनिटं माहिती द्या ना, कुठे राहत होतात आपण? नवीन आहात का? ठीक आहे, हरकत नाही. काही महिला ज्या आहेत ना तिकडून, म्हणजे अजून जे आहे ना यांचं स्थलांतर चालू आहे, त्यांना सांगण्यात आलंय तिथून चाळीवाल्यांना की तुम्ही जे आहे इथून स्थलांतरित करा आणि म्हाडाची जी घरं आहेत तिथे तुम्ही या असं. तर याच ठिकाणी जे आहे त्यांना येण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. काही जणांना जे स्वतः पालिके थ्रू सुद्धा जे आहे आपले त्यांच्या थ्रू सुद्धा इन्स्ट्रक्शन आलेले आहे. सगळ्यांनी माहिती जी आपल्याला आताच हर्षने माहिती दिली आणि जास्त करून जे कुटुंब आहे मनस्थितीत नाही नेमकं काय झालं आहे काय नाही. मात्र आपण अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया की पूर परिस्थिती काही निर्माण व्हायला नको आणि तसंच होईल मे बी, कारण सध्या जर आपण बघितलं तर पाऊस जरा कमी झालेला आहे आणि असाच जर कमी पाऊस राहिला तर कुठली पूर परिस्थिती निर्माण होऊ नाही शकत. परंतु जर कधी पावसाने पुन्हा एकदा सकाळसारखा वेग धरला तर होऊ शकतं की इशारा पातळीच्या वरती सुद्धा जाऊन उल्हास नदीची पातळी जी आहे धोक्याची पातळी ही गाठू शकते. या साईडला जर आपण बघितलं तर एक नागरिक आहेत, ते काय माहिती देत आहेत का बघूया. नमस्कार दादा, आपण कोण इथे राहतात का?
ते स्वाभिमान चाळीत राहतो.
इथे राहतात का आपण?
हो
ओके, इथे काय स्थलांतरित करण्यात आलेलं आहे त्या लोकांबद्दल काय माहिती आहे आपल्याला?
हो सकाळी नसता मी स्वतः स्वाभिमान चाळीचा अध्यक्ष आहे.
हा,
अं, सकाळी नगर परिषदेचे काही लोक येऊन गेलेत, त्यांनी चौकशी केली, त्यांनी सांगितलं की कदाचित पातळी वाढू शकते, त्यापूर्वी तुम्ही जर वाढण्यासारखं वाटलं तर तुम्ही स्थलांतरित व्हा.
ओके, हा, बरोबर.
आणि टोटल बघायला गेलं तर अशी एकशे दहा रूम आहेत.
किती फॅमिली असतील दादा तरी? एकशे दहा,
हा, एकशे दहा रूम नदीलगतच आहेत आणि आणखीन दुसरे वगैरे पकडले दोनशेच्या आसपास आहेत. त्यातले पन्नास टक्के बंद प पकडले आहेत ना, तर शंभर फॅमिली तरी आहेत तिथे.
शंभर फॅमिली आहे, कुटुंब आहेत पूर्ण, लहान मुलं वगैरे सगळे आहेत त्याच्यामध्ये.
हां, तर हो, आणि इकड हो लहान मुलं वगैरे सगळे आहेत, सगळे कामं धंद्याला वगैरे जाणारे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडचे जे स्थानिक नगरसेवक होते चतुरे साहेब, त्यांनी पण सकाळी मला कॉल केला.
हम्म हम्म हम्म
त्यांनीच मग नगर परिषदेत जाऊन मला त्यांना मी व्हिडिओ पाठवला की बाबा जमिनीच्या लेवलला सध्या पाणी आलेलं आहे, चाळीच्या वाढलेलं आहे.
बरोबर, हा,
तर त्यांनी सांगितलं की मी तुम्ही एक काम करा, तुम्ही जा तिकडे बिल्डिंग नंबर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस हे स्वाभिमानचा आणि आजूबाजूचे जे काही लोक आहेत राहतात तुम्ही त्या लोकांसाठी आम्ही तिथे वास्तव्यासाठी तात्पुरता आम्ही देतो.
बरोबर. हा, मग त्यांनी इथे तुम्हाला स्वच्छता वगैरे करून दिली सगळं?
हो, त्यांनी सांगितलं तुम्ही जा, आम्ही जो काही हां पालिकेने असेल आणि चतुरे साहेब नगरसेवक जे आहेत त्यांनी स्वतः कॉल केला, त्यांना मी फोटो पण पाठवलेत, तर ते बोलले तुम्ही जा, जे काय असेल ते मी नगर परिषद मी स्वतःच्या जे काय असेल व्यक्तिगत मी करून देतो तुम्हाला.
सगळं करून दिलं पालिकेने? बरोबर. मग आता तुमचं जेवणाचं वगैरे व्यवस्था कशी करण्यात आली या लोकांची?
आता सध्या तरी आम्ही तिथे राहतोय, पण आम्ही बघतोय अजून जर वाढलं तर आम्ही संध्याकाळी येणार, मग त्याच्या पुढे मग नगर परिषद आणि चतुर्थ साहेब जे काय असेल ते करतो.
यापूर्वी देखील तुम्ही कधी असं स्थलांतरित केलेलं आहे का?
भरपूरदा भरपूरदा एक एक दोन वर्षाचा गॅप असतो, चालूच असतं आमचं.
भरपूरदा केले. दर पावसामध्येच करतात म्हणजे सवय आहे.
आणि हा तर जुलै महिन्यासारखा वाटतोय, मे महिना.
हा तर पहिल्याच यामध्ये झालंय, मे महिन्यात पहिल्यांदाच झाला असणार ना?
हो हो नाही, मे महिना पहिल्यांदा पहिलाच पाऊस आहे.
किती वर्षापासून आहात बदलापूरमध्ये?
मी इथे बारा वर्षापासून बारा वर्षापासून
बारा वर्षापासून. म्हणजे बारा वर्षात पहिल्यांदा झालं की मे महिन्यामध्ये स्थलांतरित केलेलं आहे?
हा मे महिन्यात फर्स्ट टाइम first time ओके.
मे महिन्यात फर्स्ट time झाला आहे. दादांनी सगळी माहिती दिली आपल्याला. जेवणाचं काय बोललात? सगळे पालिकेकडनं असणार आहे का?
हो, पालिकेकडून ते करणार आहेत जे काय असेल ते.
कसं आहे, कसं सगळं करणार आहे?
जर संध्याकाळी पूर्णपणे वाटलंच धोक्याची पातळी ओलांडली तर सगळी नगर परिषद जबाबदारी.
हा, अरे हे जे कुटुंब आहे ज्यांना स्थलांतरित करण्यात आलंय त्यांचे काय उदरनिर्वाह काय आहे त्यांचा?
हे शक्यतो आपले मराठी फॅमिली आहेत आणि उत्तर बिहारची लोक आहेत, तिथे रूम घेऊन राहत आहेत.
बरोबर.
कमी भाव त्यावेळेस भेटलेले, तर तेव्हा त्यांना इकडचं काही माहीत नव्हतं, कमी भावात रूम भेटतात म्हणून घेतलेत.
हम्म हम्म.
पण आज अशी परिस्थिती आहे ना की
म्हणजे त्या चाळीमध्ये पण ते भाडं देत होते असं बाहेर राहतात.
हो, आताही बरीचशी रूम खाली पडलेली आहेत, पूर परिस्थिती निर्माण होते, बरीचशी लोक इथून सोडून निघून गेलेली आहेत, फक्त राहत आहेत.
बरोबर.
आणि त्या जे राहत आहेत आणि ज्यांची परिस्थिती ते इथे राहत आहेत. आणि परिस्थिती अशी आहे की आता शंभर लोक तरी कमीत कमी चाळीच्या आतमध्ये राहतात, पण दर पावसाळ्यात आता तर मे महिन्यात अशी परिस्थिती, तर आणखी दोन महिने आम्ही जून किंवा पंधरा ऑगस्ट पूर्वी एकदम परिस्थिती एवढी भयंकर होते ना की आम्हाला इथे जावं लागतं. आणि दरवेळेस आम्हाला याच म्हाडाच्या बिल्डिंगचा आश्रय भेटलेला आहे. आम्ही एवढं पण सांगितलं की आमचं पुनर्वसन कमी कमी झालं तर आमच्याकडे या या म्हाडाचा हां पुनर्वसनाचा मुद्दा मांडला आहे, पण आत्तापर्यंत पाहिजे तशा राजकीय लोकांनी आम्हाला साथ दिलेली नाही आहे.
त्रास होत असणार ना तुम्हाला, म्हणजे अचानकपणे.
ही पहिली गोष्ट आहे. आम्ही मांडलं की पुनर्वसन घ्या, आम्हाला इथे तरी द्या, पण आमचा हा त्रास कायमचा कमी करा, पण अजून तरी तशी साथ दिलेली नाही आहे. सध्याचे आहेत लोक राजकीय देत आहेत.
आता सध्या काय मागणी करत आहात? समजा आता जर बघितलं आपण तर आज मे महिन्यामध्ये तुम्हाला बाहेर पडावं लागलं, स्थलांतर झालेलं आहे घराचं, उदरनिर्वाह कसा चालणार आहे, कसं काय बोलाल आज?
आता मध्यंतरी येत ना फडणवीस साहेब येऊन गेलेत इकडे पुतळा, त्यांनी सांगितले दोन दोन मुद्दे सांगितलेले, एक तर नदीचं खोलीकरण आणि दुसरं की त्यांनी कथोरे साहेबांकडून खोलीकरण सांगितलं गेलेलं, आणि जे आपले फडणवीस साहेब त्यांनी सांगितलं की त्यापेक्षा आपण वरती डॅम बांधले तर.
हम्म हम्म हम्म
पण या दोन्ही गोष्टींमुळे डॅम बांधणे किंवा खोलीकरण खरंच हा प्रश्न कायमचा मिटेल का?
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जर मिटत असेल तर नक्की करा, आपण कधी करणार? आणखीन पंधरा वर्ष वाट बघायची आम्ही का वीस वर्ष? त्रास तर दरवर्षी तोच आहे ना. आणि हा तर मे महिना आहे, पावसाने मला वाटतं ऋतू चेंज केला दिसतोय. आता मला वाटतं ऋतू चेंज.
इथे काय तुम्हाला सोय आहे का मध्ये? म्हणजे आता समजा स्थलांतर झालंय, हरकत नाही.
एक सांगू, रात्री दोन अडीच तीन वाजता आम्ही पाहिलो बायका पोरांना घेऊन सामान टाकून. अजून काय सांगायचं?
कधी स्थलांतर केलं तुम्ही? आताच केलं असणार ना, आता इशारा पातळी गाठल्याच्या नंतर.
हो, आता आम्हाला चाव्यासाठीच बोलवलेले आहेत. तुम्हाला आम्हाला सांगितलं की तुम्ही चाव्या घ्या, राहा आणि जे काय असेल ते, पण कधी या, अजून चार महिने काढायचे ते पुढचे.
लाईट आहे तिथे मध्ये, वीज वगैरे आहे
लाईट नगरपालिका नंतर करून देते, जसं ते पाणी वाढेल ना तसं ते करून देते.
तेव्हा करून देतात ना?
हां, करून देतात.
तुमचे काही प्रतिक्रिया असेल तर नक्कीच देत चला. पूर परिस्थिती निर्माण होण्यापूर्वी जे आहे पालिकेच्या माध्यमातून सगळे जे पूरग्रस्त होते आजूबाजूचे त्यांना आधीच स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. अर्थात ही माडाची घरं आहेत तिथे आणि त्या ठिकाणी त्यांना इथे राहण्यासाठी चाव्या दिलेल्या आहेत की तुम्ही या आणि इथे राहा असं, कारण जेणेकरून त्यांना काही धोका व्हायला नको, त्यांच्या परिवाराला काही धोका व्हायला नको. अशीच परिस्थिती अजून कुठल्याही परिसरामध्ये उद्भवू नये यासाठी काय काय उपाययोजना केल्या जाऊ शकतात बदलापूरकरांनो, तुम्ही सुद्धा एक कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच देत चला. उल्हास नदी एक आपल्या बदलापूरचं सौंदर्य आहे, मात्र उल्हास नदीची पातळी गाठल्यावरती, धोका पातळी गाठल्यावरती आजूबाजूच्या परिसरामध्ये राहत असलेले जी गावं आहेत ती खाली करावी लागतात. तिथले जे लोक आहेत ज्यांचा उदरनिर्वाह त्या चालत असतो, एका दिवसावर ज्यांचा उदरनिर्वाह असतो त्यांना सुद्धा कुठेतरी वनवन भटकावं लागतं. या सगळ्याच गोष्टींवरती कुठेतरी काहीतरी उपाययोजना कधी होणार, अर्थात हा एक सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील कमेंट सेक्शनमध्ये ते सुद्धा देत चला. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली, आपले बदलापूर.